राज्यात अकरा हजार शिक्षकांची शिक्षक भरती करण्यात आली. मात्र या शिक्षक भरतीवर अनेक प्रश्न निर्माण झालेत. kolhapur जिल्हा परिषदेमध्ये पंधरा टीईटी अपात्र शिक्षक सापडले. त्याच पद्धतीने सीटीईटी मध्ये एडिटिंग करून एक प्रमाणपत्र पवित्र पोर्टलवर अपलोड केल्याचाही या ठिकाणी प्रकार समोर आलाय. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर मॅडम. मॅडम, काय सांगाल, हा प्रकार नेमका काय आहे? सीटीईटी मध्ये एडिटिंग करून पवित्र पोर्टलवर अपलोड केलेत आणि त्याचं नाव निवड यादीमध्ये आलेलं आहे, नेमका प्रकार काय?
ॲक्च्युअल आमच्याकडे एक ओरल तक्रार आली होती गायकवाड नावाच्या कॅन्डिडेटबाबत. तो कॅन्डिडेट तसाही अपात्र होता. तो अपात्र असण्याचं कारण होतं की त्यांनी प्रकल्पग्रस्ताचं रिझर्वेशन क्लेम केलं होतं, पण ॲक्च्युअल त्याच्याकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला नाही असं त्यांनी आम्हाला लिहून दिलं. तो अपात्र ठरत होता, पण त्याच्याच बाबतीमध्ये आम्हाला सी टी ई टीचं जे त्याचं मार्कलिस्ट आहे त्याच्यामध्ये त्यांनी छेडछाड केली आहे असं ओरली एकानं सांगितलं. मग आम्ही लगेच ते डिजी लॉकरचं जे स्कॅनर आहे ते डिजी लॉकरचं स्कॅनर वापरून आम्ही ते चेक केलं, तर ते क्लिअरली दिसत होतं. त्याला त्या पेपर एकमध्ये फिफ्टी नाईन मार्क्स होते. ॲक्च्युअल त्याने आमच्याकडे जी झेरॉक्स सबमिट केलेली आहे आणि पवित्र पोर्टलवर जे काही अपलोड केलेली जे प्रत आहे स्कॅनची त्याच्यामध्ये एटी फोर मार्क मार्कांचा त्याचा क्लेम आहे. आणि ते आम्ही स्कॅन केल्यानंतर ते क्लिअरली आम्हाला लक्षात आलं की पेपर क्रमांक एकमध्ये त्याला फिफ्टी नाईन मार्क्स आहेत आणि पेपर क्रमांक दोनमध्ये तो अबसेंट आहे. त्यामुळे आता आम्ही असं ठरवलेलं आहे की इतरही सी टी ई टीचे जे काही आमच्याकडे मार्कलिस्ट ज्या ज्या कॅन्डिडेटनी जमा केलेले आहेत ते ते शंभर टक्के कॅन्डिडेटचे आम्ही सगळ्यांचे गुणपत्रकं स्कॅनरने म्हणजे डिजी लॉकरचं जे स्कॅनर आहे त्या स्कॅनरने आम्ही स्कॅन करणार आहोत.
खरं तर राज्यातली सर्वात मोठी शिक्षक भरती आतापर्यंतची ही झालेली आहे. ऐतिहासिक शिक्षक भरती म्हणायला काय हरकत नाहीये. मात्र अशा प्रकारांमुळे या शिक्षक भरतीवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतात. कागदपत्र पडताळणीमध्ये अजूनही काही पारदर्शकता हवी होती असं वाटतंय?
कागदपत्र पडताळणीमध्ये आमच्या वतीनं आम्ही जिल्हा परिषदेनं तर खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही टोटल सहा टीम केल्या होत्या. पूर्ण टीमला कुठलं डॉक्युमेंट बघायचं, कुठल्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करताना तुम्ही काय एक्झॅक्टली काळजी घ्यायची ह्याचं संपूर्ण ट्रेनिंग मी स्वतः पूर्ण टीमला दिलेलं होतं. त्याशिवाय जे समांतर आरक्षणाचा ज्यांनी ज्यांनी क्लेम केलेला आहे त्या समांतर आरक्षणाचे सगळ्यांचे लेटर्स आम्ही त्या त्या अथॉरिटींना म्हणजे ज्यांनी समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्र दिलेले आहेत, उदाहरणार्थ प्रकल्पग्रस्त असेल तर जिल्हा पुनर्वसनला आम्ही ते पत्र दिलेलं आहे त्या त्या जिल्ह्याचा, भूकंपग्रस्त असेल तर त्यासाठी पण आम्ही जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. काहींनी क्रीडाविषयक क्लेम केलेले असतील तर त्यांना पण आम्ही क्रीडा आयुक्तांना पत्र दिलेले आहे. इव्हन that T E T घोटाळ्यामध्ये जे चौदा कॅन्डिडेट आमच्याकडचे आहेत हे चौ चौदा कॅन्डिडेट आता संपूर्ण राज्यभरामध्ये टोटल एकशे सतरा कॅन्डिडेटची यादी पोर्टलवर आम्हाला डिक्लेअर केली आणि कमिशनर ऑफिसनं दिली. पण आम्ही तत्पूर्वीच हे सगळं तपासून घेतलंय. मी यासाठी सुद्धा असं केलं होतं की आमच्याकडे पाचशे नव्याण्णव कॅन्डिडेट होते, आणि पाचशे नव्याण्णव आमच्या एका कर्मचाऱ्याला तपासणं शक्य नव्हतं. एका दिवशी मी आठ लोक त्याच्यासोबत मदतीला दिले होते आणि जी काही टी ई टी घोटाळ्यातली जी एक्सेल सीट त्यांनी आम्हाला शेअर केली होती त्या एक्सेल सीटमध्ये सरचा ऑप्शन वापरून आम्ही हे चौदाचे चौदा कॅन्डिडेट शोधले होते. काल जेव्हा व्ही सी नंतर आम्ही चेक केलं की एकशे सतराची राज्याची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे, ती राज्याच्या यादीची आम्ही प्रिंट काढली आणि आमचे चौदा त्याच्यामध्ये आहेत हे कन्फर्म केलं. ते चौदाचे चौदा टॅली झाले, म्हणजे आमचं शंभर टक्के व्हेरिफिकेशन आम्ही त्या बाबतीत केलेलं आहे. आमचा प्रयत्न तर असा आहे की कुठल्याही ज्यातला अधिकार नाहीये किंवा कुठलाही चुकीचा ज्याने रिझर्वेशनचा क्लेम केला असेल, मग त्याचं रिझर्वेशन कॉन्स्टिट्युशनल असेल किंवा पॅरलल रिझर्वेशन असेल, कुठल्याही चुकीच्या रिझर्वेशनचा क्लेम घेऊन कुणालाही नोकरी मिळू नये. कारण कोणीतरी चुकीचा क्लेम करतं किंवा चुकीचं रिझर्वेशन घेतं तेव्हा एका कोणातरी पात्र माणसावर अन्याय होत असतो. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की आम्ही जे काम करू ते पारदर्शक करू आणि व्यवस्थित करू आणि ते सगळ्यांसाठी खुलं असेल. आम्ही जे केलंय तर तुम्ही मंडळी येऊन, ग्रामस्थ येऊन किंवा नागरिक येऊन केव्हाही बघू शकतात.
खरं तर kolhapur जिल्हा परिषदेने हे काम अतिशय चांगलं केलेलं आहे. कागदपत्र पडताळणी खूप चांगल्या पद्धतीने केली आहे, म्हणूनच ते चौदा आढळलेत, हा एक कॅन्डिडेट आढळलेला आहे. मात्र इतर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा असं काही प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिथं सुद्धा अशा पद्धतीचं व्हेरिफिकेशन व्हावं अशी अनेक उमेदवारांची अपेक्षा आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्हाला कमिशनर सरांनी वारंवार व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन सूचना दिलेली आहे. शिवाय आम्हाला कमिशनर सरांनी एक लेखी पत्र दिलेलं आहे की टी ई टी पवित्र पोर्टलवरून जे काही उमेदवार त्यांनी आम्हाला शिफारस पात्र उमेदवारांची यादी दिलेली आहे, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, सरांनी वारंवार व्ही सीमध्ये पण म्हटलंय आणि पत्रामध्ये पण म्हटलंय की ही फक्त शिफारस पात्र उमेदवारांची यादी आहे. हे शिफारस कशाच्या आधारे त्या झालेली आहे, तर ह्या उमेदवारांनी जे काही ऑनलाईन माहिती त्यांनी भरलेली आहे, जे काही ऑनलाईन क्लेम त्यांनी केलेले आहेत, ह्या ऑनलाईन क्लेमचा डेटा एकत्र करून त्याच्यानुसार मेरिट लिस्ट तयार केली आणि आम्ही तुम्हाला शिफारस पात्र कॅन्डिडेट पाठवलेले आहेत. तथापि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ही शिक्षकांच्या बाबतीमध्ये नियुक्ती प्राधिकारी आहेत आणि नियुक्ती प्राधिकाऱ्याचं ते कर्तव्य आहे की प्रत्येक कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं आणि तो योग्य असेल तर त्याला नियुक्ती द्यावी, अयोग्य असेल तर ती रद्द करण्याचा अधिकार आहे.
शिक्षण आयुक्तांनी सूचना दिलीतच, मात्र खाली खालच्या लेवलला ती अंमलबजावणी प्रभावीपणे होणं गरजेचं आहे. ती होताना कुठंतरी दिसते का? कारण असे प्रकार आता kolhapur जिल्हा परिषदेमध्ये झालं म्हणून कळालं, इतर जिल्हा परिषदेमध्ये ते होणं अपेक्षित आहे.
नाही, मी इतर झेडपींबद्दल सांगण्याचा अधिकार माझ्या पदाला नाहीये. मी इतकंच सांगेल की माझ्या झेडपीमध्ये मी ते व्यवस्थित पारदर्शकपणे करेल. होप सो माझ्याकडून प्रेरणा घेऊन कोणी केलं तर मला आवडेल, मला त्याबाबत काही म्हणायचं नाहीये.
शिक्षण उपसंचालक चोथे सरांचं काही पत्र आपल्याकडे आलेलं आहे की टीईटी घोटाळ्यामध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येऊ नयेत अशा पद्धतीचं काही पत्र आल्याचं समजतंय, काय आहे?
खरं तर मी मागील एक महिना रजेवर होते. मी जस्ट काल हजर झालेली आहे. माझ्या बघण्यामध्ये ते पत्र नाहीये. असेल एक कदाचित चोथे सरांनी आम्हाला तसं पत्रही दिलं असेल. ते खूप प्रॉम्प्ट आहेत अशा सगळ्या कामांच्या बाबतीमध्ये असेल. आम्ही तत्पूर्वी सगळी प्रक्रिया सुरू केलेली आहे.
एकूणच तुम्ही पाहिलं की राज्यातली सर्वात मोठी शिक्षक भरती, अकरा हजार शिक्षकांची भरती या ठिकाणी झालेली आहे. एक ऐतिहासिक भरती म्हणायला काही हरकत नाही. मात्र या भरतीवर अनेक अभियोग्यता धारकांनी प्रश्न निर्माण केलेत, कारण यामध्ये अनेक टीईटी घोटाळ्यामध्ये नावे असलेली उमेदवारांची निवड झालेली आहे. त्याच पद्धतीने सीटीईटी प्रमाणपत्रामध्ये एडिटिंग करून ते प्रमाणपत्र पवित्र पोर्टलवर अपलोड केली, त्यामुळं जे प्रामाणिक विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी आहेत ते नोकरीपासून बाजूला राहिलेले आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना न्याय मिळावा या अशीच अपेक्षा अभियोग्यता धारकांची आहे. आणि या संपूर्ण प्रकरण काय आहे, आपण या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहोत, कारण अनेक अभियोग्यता धारकांच्या तक्रारी आपल्या महासत्तापर्यंत येत आहेत आणि निश्चितच शिक्षक भरतीमधलं नेमकं काय आहे प्रकरण हे या प्रकरणाच्या आपण मुळाशी निश्चितच जाणार आहोत. जावेद तांबोळी, mahasatta, kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.